हे देवा, हे बघ, मी व्हिडिओ काढते. हे बघ देवा, हे देवा. चल, पप्पा काय करतो बघू आपण, चल. येतं का?
पाहिजे का मग त्याला येतं ना काम, शिकलेला आहे पहिला.
लटकून ठेवेली.
हा.
खरतोय बघ देव झाडावर, हे बघ, हे बघ, हे बघ.
तो पण मोठा झाल्यावर बरोबर येणार समजा आला का.
पप्पा छी भरतोय, शेण भरतोय पप्पा, शेण.
हम्म.
हसतो बाई कसं ती.
मग त्याला
शेण भरतोय पप्पा. मम्मा, मच्छी शी भरतोय.
पहिलं तरी हाताने भरतात.
हा, हाताने भरत होतो पहिला आपण.
आता काही केलं असते ती का?
पावडा भेटलं भेटलं, नाही तर नाही नाही भेटलं.
हा, पहिलं काय नसलं. करतोय का काम तू तेव्हा?
तुझं तू का?
मोठा झाल्यावर करल ना.
आम्ही तसं पण येणार होतो, यांचं लग्न नसतं.
यायचं ना मध्ये कधी असं 6 महिन्याने, वर्षाने यायचं कधी दर्शन दर्शनाला.
आम्ही म्हणलो होतो एप्रिल महिन्यात येऊ, यांचं लग्न जून जुलैमध्ये करणार होते ना.
हा, पण त्यांनी अचानक धरलं मग आपण.
मग म्हणलो होतो आम्ही.
हा, यायचं का वर्षातून एखाद्या वेळेस दर्शनाला आले देवीच्या तर यायचं.
देवी इकडं तर नाही जात मी शक्यतो, म्हणजे ते म्हणजे एकदा दोनदाच गेलो ना आतापर्यंत.
नाही का? हा हा.
आजीन ते असले तर.
मध्ये यायचं चक्करला समजा नका देवाला नसलं जायचं तर आपलं यायचं ना राऊंडला. यायचं 6 महिने झाले, थोडं बोर होतं, मग माणूस म्हणतो चला ग्रामीण भागातून फिरून आलं ना तर भारी वाटतंय ना बाबा. हे बघ.
एवढी मोठी कढाई, मी म्हणलं कालच म्हणलं एवढी मोठी कढाई कशाला आणली?
काय तापायचं? तू जा ना पटकन आता.
रात्री झोपूनच दिलं नाही. हो. काय नाव झाकून गेलं ना तिचं, नाव झाकून गेलं.
दाखवून गेलं हा निम्मा झाकले.
हा ना. झोपलाय तो.
चांगली पोच देऊन जा.
चला, आका जवळ सामान देतो मी.
देव कुठे गेला? तो तसंच करतो दिवसभर. खूप तर बाबाने पैसे पण नका देऊ, घेऊन जा.
द्यायचे ना पैसे, दे ना.
दिले ना.
राहायचं नाही.
मया साईडला हो ना, मयूर आहे साईडला. अय देवा, इकडे बघ. हे देवा, आई आहे ते तसंच करता. अगं. अय देवा, अय देवा, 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 अय देवा, ओय.
त्याला सवय लागली असं घरात.
फुगलंय, फुगलंय, तोंड फुगलंय. आजी बघू नको, आजी बघू नको, आजी बघू नको, त्याकडं बघू नको, लक्ष नको देऊ.
सांगायला तर नको.
एवढी जड नसते त्यांची, तारीतली असते ती.
असं मिरवणूक करून काय फायदा आहे? काय मिरवणूक
तू कशाला एवढे कपडे घालून बघितले?
कुठं
कुठं फोन? फोन कुठं आहे? त्यांना म्हण, द्या म्हणा फोन.
सगळे ओळखतात त्याला.
हे चल ना, आपण जाऊ ना, आवरू ना आपण.
माझी बॅग इकडे आहे का? नाही द्याय ना तर फुगलंय बरं का, फुगलं. शिव शिव. तोंडाला हात लावलो असतोय. काय केलं रे? हा.
Thank you म्हणताना thank you.
Thank you बोलला का त्यांना? इकडे बघ. बाय बाय कर.
पोरगी रुसली, पोरगी रुसली.
झोपला का काय?
बाय बाय करतो.